हाय सर्वांना, सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर आजचा वार आहे गुरुवार. तर आजपासून मी वारानुसार व्हिडिओ काढेन, म्हणजे तुम्हाला पण समजलं पाहिजे हा व्हिडिओ कधीचा आहे. तर सर्व म्हणजे पोरी झोपलेल्या आहेत अजून निवांत. 2 दिवस सुट्ट्या होत्या, तर आज स्कूलला जायचं आहे. तर पटपट आवरते मी. कपडे आहेत आज भरपूर धुवायचे. ह्यांचा ड्रेस आहे, परत पप्पांचा ड्रेस आहे. तर <clears throat> भिजत ठेवते अगोदर. मग कसे भिजत ठेवले ना निघतेत बरं का कपडे, नाहीतर मग काय उपयोग नाही. मग हाताचं हाताचं लय हे होऊन जातं आपल्या. वॉशिंग मशीन घ्यायची म्हटलं तर वॉशिंग मशीन लय म्हणजे आपण विचार करतो पुढचा. वॉशिंग मशीन घेतले की अरे लाईट बिल किती. उठलं मॅडम माझ्या आवाजाने. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा, शेवटपर्यंत बघा. <clears throat> आया मॅडम आता उठलेत, तर यांचं काहीतरी मला नाश्त्या पाण्याचा इंतजाम करावा लागेल. <laughs> नाश्ता करावा लागेल, कारण लवकर पुरी काय करतात, लय उशिरापर्यंत उठतात. हा बरं, चला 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 चला.
हळद अद्रक टाकून दूध प्यायचं झोपून.
हा, ते मटण खाल्लेलं असतं.
अद्रक टाकायचं लई आणि हळद लई आणि ते दूध प्यायचं 2-3 दिवस.
सगळे गेलेत वोट करायला आणि मी इथंच आहे, कारण माझं की वोटिंग कार्ड नाही आहे. तर जाऊ द्या, मी आता ह्या म्हणजे एवढ्या वर्षी काढन, नंतर जेव्हा कधी इलेक्शन असेल तेव्हा नक्की जाईन वोट करायला. <clears throat> तर अजून काही ते आलेलं नाही, 6:30 वाजले. तर चहा बी वगैरे करायचं आहे. थोडेसे भांडे ते घासायचे. काय प्रांजू, हॅपी दिवाळी लाव बरं.
हॅपी होली. हॅपी दिवाळी.
<laughs> प्रिशाला ते हॅपी दिवाळी लय आवडतं. काय नाव आहे बाबू त्या कुत्र्याचं?
लिओ.
लिओ. काय त्याचं नाव? अनंत काहीतरीच नाव आहे. त्यांचं ब्लॉग असते तर तिला लय आवडतं.
हे लिओ आणि हे लिओचा बेबी.
हा लाव.
हा चिक्कू, हा चिक्कू.
हा लावा.
लावलं.
तिला लय आवडत, क्रिशला त्यांचे ब्लॉग खूप आवडतात, आहे का नाही? Hello madam, happy birthday, happy Diwali. छान असतात ते कुत्र्याचं, म्हणजे व्हॉइस कव्हर करतात तर भारी वाटतं बघायला. असं वाटतं की ते डॉगच खरं खरं बोलतोय. ताईने भरपूर असं सामान आणलं होतं. बाजरी आणली, साखर आणली, साखर आणली, कारण इथे चहा जास्त होतो, आईना चहा जास्त लागतो, तर आई इथेच ठेवली शक्यतो साखर. आणि मग परत शेव वगैरे आणली, लाडू आणले, भरपूर सारं खायला आणलं. आणि मूग आणले, परत हुलगे आणले. आता हुलगे मूग काही तर खात नाही, आता मला आवडतं पण आपण एकटे तरी कसं खावं. चला भेटूया लवकरच ते आल्यावरती चहा पिताना. अजून काही ते आले नाही, त्यांची वाट बघावं लागेल. चहाची तल्लफ झाली. चला व्हिडिओ कंटिन्यू करा. चहा कुपा मच्छी. काय केलं नाही? तर मी तुमच्यासोबत आज एक गोष्ट शेअर करणार आहे. तर तुम्हाला पण होत असेल की नाही माहीत नाही, मला तर होते. म्हणजे मला ना अचानक म्हणजे चक्कर आल्यावानी होणं, चालताना असं गरगरतं, काय होतं आहे मला जाणवत नाही. आणि मी जास्त बडबड केली तरी मला असं चक्कर आल्यावानी होतं, असं गळून गेल्यावानी होतं. असं मला असं वाटतं मी काहीतरी होतं आहे मला, म्हणजे अंगामध्ये एनर्जीच नाही राहिली. पायदुखी, गुडघेदुखी आणि डोक्यात गरगर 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 सारखं होतं. म्हणजे मला काय होतं आहे अचानकच होतं बरं का मला असं. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते मी नाही का, मी आज गेले होते प्रांजलला शाळेत सोडवायला आणि प्रिशाला कडेवर घेऊन, म्हणजे मला ना असं वाटलं मी आता चक्कर येऊन पडन की काय, मला ना असं भयंकर झालं. तर काय होतं माहीत नाही, चक्कर असं अचानक तुम्हाला होतं का कधी कधी? आता माझ्या मैत्रिणीने एक मला प्रोडक्ट म्हणजे सांगितलं होतं की तू हे घे, तर म्हणजे सनेज म्हणून आहे, सनेजचे प्रोडक्ट असतात बघा, आकाई सोना म्हणून, तर ते घे म्हटली. ते घेतल्यावर तुझे जे अशक्तपणा आला आहे किंवा आपण जेवतो व्यवस्थित जेवतो, पण जे आपल्या अंगात म्हणजे जी पावर आहे तीच नाही, चक्कर आल्यावानी होणं किंवा असं वाटतं आता मी आत्ता पडन असं होतं आहे मला. आणि डोळ्याभोवती पण गरगर गरगर होतं, उन्हात जास्त चलू वाटत नाही, पायदुखी, काम आळसपणा, थकवा जास्त जाणवतो. तर कुणी आकाई सोना घेतला असेल तर मला नक्की सजेस्ट करा, म्हणजे नाही का मी पण घेईन ते. आणि भरपूर जणांना असा फरक पडलेला आहे. माझ्या मैत्रीणच ती प्रोडक्ट विकते, तर ती माझ्या पाठी लागली, रुपाली तू घे घे. पण आपण डायरेक्ट कोणते प्रोडक्ट घेऊ शकत नाही, कारण की आजकाल तुम्हाला माहिती काय पण होऊ शकते. तर त्याच्यामुळे कोणी घेतला असेल तर मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये, आणि त्यातून तुम्हाला काय अनुभव आला ते पण सांगा. तर मस्त इथं माझी चपाती वगैरे झालेली आहे आणि आज मच्छीचं कालवण होतं, तर या सर्वांनी जेवायला असं कोप्या मच्छीचं कालवण झालेलं आहे, सर्वजण जेवायला बसलेत. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच सपोर्ट करा, असंच प्रेम राहू द्या आणि व्हिडिओ लाईक करा. तर बाय, गुड नाईट.